यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा पोलीस उपविभागातील प्रामुख्याने दारव्हा, दिग्रस, आर्णी, नेर आणि लाडखेड या प्रमुख शहरातील नागरिकांनी आपली आस्थापनं, दुकानं, पानटपरी, रेस्टॉरंट रात्री 10:30 नंतर बंद करावे, अन्यथा पोलीस प्रशासनाकडून कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच शहरात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे फोफावत आहे. अवैध धंदे कुठे जर चालू असेल तर पोलिसांना नक्की कळवा, असं आवाहन सहाय्यक पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा सी. रजनीकांत यांनी केलंय.
माझं नाव रजनीकांत आहे. मी नवीन SDPO Darwha म्हणून पोस्टिंग झालं माझं. तर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे. एस्पेशली माझं जे 5 पोलीस स्टेशन्स आहेत, दारव्हा, दिग्रस, नेर, लाडखेड आणि आर्णी, याच्यामध्ये 10:30पर्यंत सर्व आस्थापना बंद करायचं आहे. आणि सर्व आस्थापना, हॉटेल किंवा टपरीवाल्यांना सगळ्यांना मी विनंती करतो की 10:30पर्यंत पूर्ण बंद करा. आणि बाकी अवैध धंद्यावर माझा कारवाई चालू आहे. त्याच्यासाठी जे कॉमन लोकांना काही माहिती मिळाली असेल तर आम्हाला लगेच कळवून द्या आणि आम्ही कारवाई करतो. सगळ्यांना नमस्कार.
प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, Darwha, Yavatmal.